शेवटी काय, आणि हनुमानजीनं न्याय केला आमच्यासोबत आणि पोलीस प्रशासनानं न्याय केला नाही. पोलीस प्रशासन भारतीय जनता पार्टीच्या तुम्हाला भारतीय जनता पार्टीच्या अनेक कार्यकर्त्यांनी अटक केली, पण रवी राणांना भारतीय जनता पार्टी बेकार करणं सुरू केलेलं आहे. आमच्या अमित शहा साहेबांचं नाव बेकार करत आहे. त्यांचं एवढे चांगले गृहमंत्री त्यांच्या सभेतच ते कायदा तोडत आहे, त्यांच्या सभेत ते कायदा तोडत आहे. कायदेशीर परवानगी आम्हाला आहे आणि आम्हालाच मज्जाव केला जातो. कुठं राहिला कुठं कायदा? कायदा संपलाय देशातला. हे जनतेनं विचार करावा होता. जनतेच्या न्यायालयात खरं तर याचा निर्णय झाला पाहिजे. ते भाजपचे कार्यकर्ते आहेत, डीसीबी नाही आहे, ते भाजपचे कार्यकर्ते. आम्ही इथंच राहणार. एक लाख कार्यकर्ते इथे येईल, सभा होईल. हा. नाही नाही, आता आता मला एक सांगा, हनुमानजीना काम दाखवलाय, त्यांचा मंडप पाडला हवेनं, हनुमानजीनं एक लात मारली. तुम्हारी चालीसा भी गलत थी, राजकीय थी, और तुम्हारा ये जो अभी आपकी जबरदस्ती चालू है, हनुमान जी बोल रहे ये नहीं चलेगा.
ऊपर वाला भी साथ है.
हनुमान जी ने ऊपर वाला साथ में हमारे. इथं कायदा गेलाय कामातून, काही राहिलं नाही. हे सगळे पोलीस अधिकारी भाजपासारखे बोलतात, आम्ही भाजपचे अधिकारी आहोत.
आम्हाला भाजपचं ऐकावं लागेल. अमित शहाजी येत आहे. अमित शहाजी येत असताना त्यांना पण माहीत नसेल, रवी राणा पूर्ण भाजपला बदनाम करत आहे. भाजप शिस्तबद्ध, संस्कारप्रिय असा पक्ष रवी राणाच्या ताब्यात गेल्यामुळं ते संस्कार विंस्कार मोडून सगळं कायदा पायदळी तुडवल्या जातं. आमच्याजवळ परवानगी आहे. हे मैदान तेवीस चोवीस पासून आमच्याजवळ दिलेलं आहे. अठरा तारखेला आम्ही पैसे भरले आणि आमच्याच घरातून आम्हाला आता हाकलासाठी पोलीस प्रशासन कामी करत आहे. अमित शहा इतके चांगले गृहमंत्री, त्यांना बदनाम करताय रवी राणा. मोठा डाव आहे रवी राणाचा हा. हा रवी राणाचा एवढा मोठा डाव आहे का भाजप संपवायची आहे रवी राणाला.
हा, आम्ही आता बाहेर कार्यकर्त्यांच्या प्रतिक्रिया घेतल्या, खूप लांब लांबून आले. त्यांचं म्हणणं आहे की बच्चू कडूंनी आम्हाला फक्त एक आवाज द्यावा, एक लाख नाही तर आम्ही पाच लाख लोक इथं आणून दाखवतो म्हणे.
उद्या उद्या आमचे एक दीड लाख रुपये इथे गावा गावातून लोकांना यायला पाहिजे. पार्टी, जात, धर्म, भेद सोडून कायदा वाचवायचा आहे मला. आता कायदा महत्वाचा आहे आणि कायदाच जर पोलीस प्रशासन तुडवत असेल, सीपी जर एखाद्या पार्टीचा अध्यक्ष, स्वाभिमान पार्टीचा अध्यक्ष म्हणून वागत असेल तर चुकीचं आहे.
आता आता काय भूमिका आता शेवट?
हम या रहेंगे, इथंच राहू आम्ही.
इथं इथे इथेच थांबणार. अच्छा, तर हे होते आमदार बच्चू कडू, ज्यांनी भूमिका घेतली की मी.